इथून गवळणीची सुरुवात आहे. हे ध्रुवपद आहे. हे दुसरं पेज. हा चार ओळीचा एक अंतर आहे. चार ओळीला नंबर दिलेले आहेत, 1, 2, 3, 4. प्रत्येक अंतरा चार ओळीचा आहे. खाली ह्या दोन अंतरे दिले आहेत, पहिला अंतर आणि तिसरा अंतरा. त्याला पुढे क्रमांक दिलेले आहेत. वरील ओळीला जो क्रमांक दिलेला आहे त्याप्रमाणे खालील ओळी त्या त्या नंबरप्रमाणे त्या त्या चालीत वाजवायच्या आहेत.
मुरली वर माझा जीव जडे, हरीच्या मुरली वर जीव जडे, कसली जीवाला भूल पडे, कसली जीवाला भूल पडे, कसली जीवाला भूल पडे.
मंडळी, रामकृष्ण हरी. आज आपण या अतिशय प्रसिद्ध अशा गवळणीचं नोटेशन पाहणार आहोत. पाळी एकमध्ये वाजवते आज मी. रे, ग, ध, नी हे चार स्वर कोमल आहेत. वरती कोमल रे आणि शुद्ध रेचा देखील वापर केलेला आहे. कोमल गंधार वापरलेला आहे. तार सप्तकातल्या गंधारपर्यंत आपल्याला वाजवायचं आहे. पाहूया पहिल्या ओळीचं नोटेशन.
मुरली वर मद सा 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 माझा रे निसर्ग जीव जडे, जीव जडे, सा नि प नि ध.
Same notation.
हरीच्या मुरली वर जीव जडे, मद सा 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 रे निसर्ग सा नि प नि ध. कसली जीवाला भूल पडे, सा म प ध सा नि सा ध नि प नि ध प म म ग रे ग सा. कसली जीवाला सा म प ध सा नि सा ध नि प भूल पडे, नि ध प म म ग रे ग सा भूल पडे.
तिसऱ्या वेळेस थोडंसं चेंज आहे.
कसली जीवाला भूल पडे, सा म सा रे,
आता कोमल रे,
सा म सा, कसली जीवाला सा म सा रे सा नि ध प नि ध प म म.
इथे ध्रुपद संपलं जातं. याच्यानंतर अंतरा सुरू होईल. आता चार ओळीचा अंतरा आहे, असे तीन अंतरे आहेत. आपण मुद्दाम दुसरा अंतरा घेतलेला आहे नोटेशनसाठी. तुम्ही सर्वांनी पहिला आणि तिसरा अंतरा बसवायचा आहे.
मज वेडीला निंदा वंदा मध मग मध ध मध मग मध ध मी तर वरले बालमुकुंदा. मध मग मी तर वरले मी तर मध मग वरले मध मग रे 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 मग ध बालमुकुंदा. मग रे ग रे सा मग रे ग रे सा बालमुकुंदा.
परत ऐका.
मज वेडीला निंदा बंदा मी तर वरले बालमुकुंदा. लाजून मनाशी ध ध ध ध ध धग साग धग साग लाजून मनाशी प्रीत तुझ्याशी साग सानी धनी सानी ध. लाजून मनाशी प्रीत तुझ्याशी ध ध ध ध ध ध धग साग साग सानी धनी सानी ध.
आता पुढे.
माझी त्याच्यावरी प्रीत जडे माझी मदसा.
आता इथे जरा तालात घेण्यासाठी कठीण जाते, तरी पण तुम्ही लक्ष देऊन जर केलं तर ते येऊ शकतं.
माझी मदसा त्याच्यावरी
जोडून घ्यायचं आहे, त्याच्यावरी पटकन घ्यायचं आहे.
माझी त्याच्यावरी प्रीत जडे मदसा रे निसर्ग रे सा निध प निध. माझी त्याच्यावरी प्रीत जडे.
आणि मग पुढे.
कसली जीवाला भूल पडे कसली जीवाला
वरती जसं आपण वाजवलं आहे ध्रुपद तीन वेळा, त्या पद्धतीने म्हणायचं आहे. आणि आता राहिलेले दोन अंतरे त्याच पद्धतीने म्हणायचे आहेत. मी तुम्हाला त्याचे व्हिडिओ पुढे जोडत आहे, कशा पद्धतीचं नोटेशन आहे. नोटेशन सुरुवातीला लिहून घ्यायचं आहे. धन्यवाद.